हे आज सर्वात सर्वात महत्त्वाची बैठक म्हणजे माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली राज्य पुनर्वसन प्राधिकरणाची मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय जे घेतले गेले ते आतापर्यंत या स्वरूपाचे होते. एक सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे जो प्रकल्पग्रस्त असतात त्या प्रकल्पग्रस्तांना त्या त्या प्रकल्पामध्ये जागा जर का शिल्लक असेल तर त्यांना प्राधान्याने देण्याचा निर्णय यापूर्वी झाला होता. पण प्रकल्पग्रस्त त्या ठिकाणचे संपले असतील आणि त्या जिल्ह्यातले जर का उरलेले असतील तर त्यांना दो दुसऱ्या नंबरचे आता प्राधान्य दिलं गेलेलं आहे आणि त्या जिल्ह्यामधले पूर्ण संपलेले असतील तर राज्यातल्या प्रकल्पग्रस्तांना त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला तो निर्णय आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्याने झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की राज्यामध्ये अनेक अशी गावठाण आहेत ज्या गावांचा पुनर्वसन झालेलं आहे, परंतु ते आरडीडीकडे आतापर्यंत हस्तांतरित झालेले नाही. आरडीडीकडे हस्तांतरित न झाल्यामुळे त्या गावांना नागरी सुविधा या काही दिल्या जात नव्हत्या. नागरी सुविधा पूर्वी जर का झाल्या असतील तर मदत पुनर्वसन विभागाकडनं त्या दुसऱ्यांदा देता येत नाही आणि दुसरीकडे आरडीडीकडे म्हणजे ग्रामविकास विभागाकडे समजा जर का ती गावं हस्तांतरित झाली नसतील तर त्या लोकांना नागरी सुविधांपासून अनेक वर्षापासून जे वंचित राहावं लागतंय त्याच्यासाठी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी फायनान्समधनं एक खास बाब म्हणून ग्रामविकास विभागाला वेगळा निधी देऊन त्यासाठी नागरी सुविधा या दिल्या जातील. या बाबतीमध्ये ग्रामविकास विभागाला तशी तरतूदही निधीची केली जाईल आणि तशी शिफारसही केली जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या वर्षी ज्यावेळा इरसाळवाडीसारखी घटना झाली, मदत पुनर्वसन विभागाच्या कायद्यामध्ये जे काही प्रकल्प बाधित असतील त्यांच्यासाठी आरक्षणासाठी सुविधा केली गेलेली आहे. पण इरसाळवाडीमध्ये दरड कोसळून ज्यावेळेला मृत्युमुखी काही लोक आपल्याला निदर्शनात आली, पण त्याच्यानंतर त्यांच्या नंतरच्या वारसांना आपल्याला आरक्षणाची सवलत दिली जात नव्हती. हा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी झाला आणि तशा स्वरूपाची जीएडीला शिफारस सुद्धा झाली की येणाऱ्या काळामध्ये भूसंकलन आणि दरड कोसळून ज्या लोक जे लोक मृत्युमुखी पडतील त्यांच्या नंतरच्या पिढीसाठी आरक्षणाची सवलत ही या प्राधिकरणाच्या मीटिंगमध्ये हा एक निर्णय झाला आणि त्या बाबतीमध्ये जीएडीच्या माध्यमातून पुढची त्याची जी कारवाई जी ती येणाऱ्या काळामध्ये प्रामुख्याने केली जाईल. कोयना प्रकल्प कोयना प्रकल्पामध्ये गोकुळ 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 रासाटी व हेळवा हेळकाव या गावातील जमिनी भूसंपादन झाल्याने त्यांना विशेष बाब म्हणून कोयना भूकंप निधीतून निधी उपलब्ध करून द्यायचा निर्णय सुद्धा या बैठकीमध्ये प्रामुख्याने झालेला आहे. त्यात सातारा जिल्ह्यामध्ये तरळी प्रकल्पावर शंभर टक्के जमीन असलेल्या पीएपी निर्वाह भत्ता जो चारशे रुपये पूर्वी दिला जात होता तो आता तीन हजार रुपये येणाऱ्या काळामध्ये त्याचा तीन हजार निर्वाह भत्ता जो असतो तो प्रकल्पग्रस्तांना त्या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याच्यानंतर दारुडी तालुक्यातील गुणवंती प्रकल्पाच्या बाबतीमध्ये सुद्धा एक खास बाब म्हणून, विशेष बाब म्हणून त्यांना पॅकेज देण्यासाठी जलसंपदा विभागाला त्याची शिफारस केली गेली आहे. आमडापूर प्रकल्प जिल्हा यवतमाळ यासाठी सुद्धा जलसंपदा विभागाला मदत पुनर्वसन विभागाच्या प्राधिकरणाच्या बैठकीच्या माध्यमातून त्यांना खास बाब म्हणून येणाऱ्या काळामध्ये एक खास बाब म्हणून त्याला विशेष पॅकेज देऊन जलसंपदा विभागाला सूचना दिल्या गेलेल्या आहेत.
सर, मुंबईमध्ये देखील अनेक पीएपी प्रकल्प आहेत ज्यांचा ज्यांना अनेक ठिकाणी विरोध केला जातोय. म्हणजे अ, पश्चिम उपनगरात आहे, मुंबईच्या धारावीतले देखील अनेक पीएपीचे प्रकल्प आहेत, मुलुंडमध्ये होणार आहे.
नाही, मुळामध्ये मुळामध्ये धोरणामध्ये पीएपी कोणाला म्हटलं पाहिजे की जे प्रकल्पग्रस्त धरणामध्ये ज्याची जमीन गेलेली असेल त्या प्रकल्पग्रस्तांनाच मदत पुनर्वसन विभागाकडनं या पद्धतीची मदत केली जाते किंवा सहाय्यता केली जाते.
हम्म. हम्म.
आता त्याच्यामध्ये एक नवीन ऍड झालेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये भूसंकलनामुळे किंवा दरड कोसळून ज्या ठिकाणी ज्या गावाचं नुकसान झालं असेल, ज्या वाडीचं नुकसान झालं असेल त्यांना आरक्षणाचा फायदा दिला पाहिजे, हा खरा निर्णय आहे.
हम्म. हम्म.
अ, सर, मदत पुनर्वसन विभागाचे तुम्ही मंत्री आहेत.
सर शरद
अ, पावसाळ्यापूर्वी याआधी अनेक बैठका घेतल्या, मात्र अ, खात्याचे सचिवच बैठकाला नसल्याच्या बाब समोर आलेली आहे. अ, घाटकोपर दुर्घटनेसंदर्भात सुद्धा जी बैठक झाली आहे, अ, सोनिया सेठी कशा संदर्भात पाहता? सोनिया सेठी बैठकीला उपस्थित नसलेले अ, बाब समोर आलेली आहे.
नाही नाही मुळामध्ये आपत्ती व्यवस्थापनेसारखा सर्वात महत्वाचं खातं आमचं असल्यामुळे सोनिया शेट्टींकडे दोन्ही गोष्टी येतात. एक तर आपत्ती व्यवस्थापनाचं त्या ठिकाणी पाठपुरावा करणे आणि त्याच्यासाठी दक्षता काय घ्यायची त्या बाबतीत महाराष्ट्रभर दौरे करणे आणि त्या ठिकाणी त्यांना योग्य ते साहित्य पुरवण्याचं काम करायचं. दुसरी गोष्ट, मदत पुनर्वसन विभागामध्ये हायकोर्टाने एक निर्णय असा घेतला होता की कोयना प्रकल्पाच्या अंतर्गत ज्या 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 सात जिल्ह्यांमध्ये प्रकल्पग्रस्तांना जमिनीचं वितरण झालेलं आहे त्यामध्ये कुठेतरी आपल्याला सुसज्जपणा आणण्याच्या दृष्टिकोनातून किंवा त्या प्रकल्पग्रस्तांना योग्य न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून काही हायकोर्टाचे निर्देश आलेले आहेत. त्याच्यासाठी हाय पॉवर कमिटी नेमलेली आहे आणि त्या हाय पॉवर कमिटीच्या अध्यक्षाच या आमच्या विभागाच्या सचिव असल्यामुळे सातत्याने त्या बैठकींना त्यांना जास्त उपस्थित राहावं लागतं. म्हणून माझीच परवानगी घेऊन बऱ्याचदा त्या जिल्ह्याच्या त्या बैठकीला किंवा आयुक्तांच्या त्या बैठकीला त्या उपस्थित असतात. असं काही नसतं की त्या येतच नाही किंवा दांडी मारतात, असला काही प्रकार होत नाही.
सर, समाजातली दरी जी आहे ती कमी होणं गरजेचं आहे असं शरद पवार म्हटले आहेत आणि जो आरक्षणाचा मुद्दा सध्या गाजतोय त्या मुद्द्याबाबत सरकार जे काही निर्णय घेईल त्याला आमचा पाठिंबा असेल असं त्यांनी म्हटले पवारांनी.
आता हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे की आर समाजा समाजामध्ये दरी निर्माण करण्याची सुरुवात कोणी केलेली आहे हा संशोधनाचा भाग आहे. त्यामुळे ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, ह्या दोन्ही समाजाला आपण कसा समतोल राखता येऊ शकतो किंवा समान न्याय कसा देता येऊ शकतो, या बाबतीमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतीमध्ये सरकारने, राज्याचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्र्यांनी या बाबतीत निर्णय याआधीच घेतलेला आहे.
अ, सूर्यकांता पाटील ज्या आहेत भाजपमध्ये होत्या, त्या आता शरद पवार यांच्या पक्षात त्यांनी प्रवेश केलेला आहे. भविष्यात इन्कमिंग जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढेल असा आत्मविश्वास अ, जयंत पाटील किंवा सगळ्याच नेत्यांनी व्यक्त केला पाहायला मिळतो.
आता सूर्यकांता पाटील त्यावेळी का गेल्या, कोणाला कंटाळून गेल्या आणि कशामुळे गेल्या, हा त्यांनाच प्रश्न विचारला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पडतीच्या काळामध्ये त्या सोडून गेल्या आणि आता त्यांना कशाबाबतची चिंता आहे याची पूर्ण माहिती या सूर्यकांता पाटीलच देतील. त्यामुळे या विषयावर मी भाष्य करण्याची काही आवश्यकता वाटत नाही.
धन्यवाद. Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.